काका आले पूजेला.
दीक्षित काका आले आहेत. काही नाही, तुमचीच वाट बघतायत सगळे. तुमच्याकडनं नाश्ता होता म्हणून तुम्हीच वाढायचा सगळ्यांना, हो की नाही?
सेवा ही तुमचीच आहे.
सेवा आमची, पण आज तुम्ही खाऊ घातलं सगळ्यांना. ते छान छान गरम गरम उपमा.
एक दत्त अभाग्याची कैसी नकळे ही मात, पराही परतला ते कैसा हेत, जन्म मरणाचा पुरला से अंत.
अशा प्रकारे आरती चालू झाली आहे. दीक्षित काकांनी आज नाश्त्याचं आयोजन केलं होतं. नाश्त्यासोबतच आज गुरुवार असल्यामुळे स्वामींची आरती त्यांच्या हातून आणि आपल्या शांतीबन वृद्धाश्रमातल्या आजी आजोबा आणि जो स्टाफ आहे त्यांच्याकडनं आज करून घेतली.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, हो वाळीता हरदी भवचिंता.
आणि दीक्षित काकांमुळेच आम्ही स्वामींची आज सेवा करू शकत आहोत.
जय देव जय देव दत्त येऊनी या उभा टाकला, सातभावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
आणि गेले कित्येक वर्ष आम्हीही स्वामींच्या प्रेमातच आहे आणि त्यांची मनोभावे सेवा करते आणि सगळेजण भक्तिभावाने स्वामींची सेवा दर गुरुवारी करत असतात. नामस्मरण, आरती.
जय देव जय देव जय श्री सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशा प्रकारे आजचा स्वामींचा सोहळा, म्हणजे आज गुरुवार असल्यामुळे काकांनी आज खूप मनोभावे आरती केली आणि सगळ्यांकडनं करून घेतली आणि घडवून घेतली. आमच्या सगळ्या आजी आजोबांनी खूप छान प्रकारे आज सगळ्यांमध्ये अशी पॉझिटिव्ह एनर्जी आली, हो की नाही? म्हणजे नेहमी संध्याकाळी आरती असते आणि आज सकाळी झाली, कारण त्यांच्या आईच्या स्मरणार्थ त्यांनी आज नाश्ता दिला होता आणि नाश्ता पण छान गरम गरम आणि टेस्टी होता.
आज आज सक
आणि सगळेजण रूममध्ये नाश्ता करतात, पण आज सगळ्यांनी खालीच केला कारण काका येणार होते.
आज स्वामींबरोबर नाश्ता केला.
स्वामींसोबत नाश्ता केला आणि खूप छान आजचा दिवस जाईल आमचा सगळ्यांचा, कारण स्वामींपासूनच सुरुवात झाली.
हां, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद काका. श्री स्वामी समर्थ. आणि ऑर्डर देऊन काका ना ह्या खराब आहेत,
एकादशी जवळ आली. ते डाव आहे का? हा, झाले नाही का?
द्या
ते ह्यानी दिलं, चिवडाने हे दिलं ना, खोबरं नाही पाठवलं का?
तेच आणलंय उपीट.
तेव्हा दिलं.
मला वाटलं खिचडी असेल, आज गुरुवार.
ताटावरच टाकू ना थोडे.
हे टाकलं म्हणजे सगळं सगळ्यांना मिळतं.
चहा ठेवणार आहे वरती काकांना मला
दूध नाही ना बाळा.
आणायला सांगा ज्योतीला.
आपलं दूध संपलं बेटा, पुढं सामान नाही
ज्योतीला आणायला सांगा काका आले.
फोनवर बोलता बोलता कुठं गेला तेवढं बुरके बाबा कुठं गेला फोन.
नंतर वरनं थोडं टाकायचं मग.
काकांनी अशी छान प्लेट्स तयार केली आहे लिंबू टाकून आणि खूप छान टेस्ट आहे. तुम्ही या नाश्ता करायला.
द्यायचा का काका?
चमचे आहेत का?
चमचे
होय,
बाय एका पटत आहे का बघ ग.
प्लास्टिकचे आणले असते,
द्या ना, हाताने कसं खातील सगळेजण.
प्लास्टिकचे चमचे आणले असते मी.
आता कमी कमी झालं, वर कमी पुरायला का पुरायला
कमी झालं बस. बरं.
ज्योती उभा काढ व्हिडिओ, बंद कर आता, उभा काढ.
चम्मच द्या मला.
नमस्ते, शुभ प्रभात. आज दीक्षित काका जे आहेत, ज्यांनी स्वामींची मूर्ती दिली, त्यांच्यातर्फे आज त्यांच्या आईचं आज वर्षश्राद्ध आहे आणि आज सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या आजी आजोबांना आज त्यांच्यातर्फे नाश्ता. कारण दीक्षित काकांची आई आपल्याकडे कोविड जेव्हा होता तेव्हा त्या होत्या आणि ट्रीटमेंट दिल्यानंतर दोन तीन महिने ॲडमिट होत्या त्या औंध कोविड सेंटरला, पण कालांतराने त्यांचं वय खूप असल्यामुळे त्या गेल्या आणि त्यामुळे दीक्षित काका अजूनही इथे अगदी खूप छान सेवा करतात. दर गुरुवारी येतात, आरती करतात आणि नेहमीच इथे बऱ्याच शांतीबनमधल्या बऱ्याचशा आजी आजोबांना ज्यांना चालता येतं अशा व्यक्तींना त्यांनी अक्कलकोटला नेऊन स महा महाराजांची जेवढी सात ठिकाणं आहे अगदी आम्हाला फिरवून आणलं होतं आणि खूप छान ती ट्रिप झाली होती. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ॲक्च्युली खरं इतक्या वेळ सगळेजण वाट बघत होते, कारण दीक्षित काका जे आहे ते खूप मोठे स्वामी भक्त आहेत आणि त्यांची आई जेव्हा कोविड काळात त्यांना कोविड झाला होता तेव्हा म्हणजे खूपच सगळं घाबरलेलं वातावरण आणि भयानक होतं. तर त्यावेळेस त्यांना कोविड झाला असताना घरी फॅमिलीला पण इन्फेक्टेड होईल म्हणून त्यांना ॲडमिट करण्यासाठी त्यावेळेस कोविड सेंटर नाही मिळालं, म्हणून त्यांनी शांतीबन वृद्धाश्रमात त्यांच्या आईला ठेवलं होतं आणि आईला कोविड. तर काका आज सगळ्यांना छान नाश्त्याचं आयोजन केलं होतं आणि आज ते ही जी स्वामींची आमच्याकडे मूर्ती आहे ती काकांनी आमच्याकडनं सेवा घडावी, सगळ्या आश्रमातल्या आजी आजोबांकडनं सेवा घडावी म्हणून त्यांनी गेले दोन वर्ष इथे आम्ही त्यांची सेवा करतोय. काकांच्या कृपेमुळेच आज ते शक्य झालं स्वामींची सेवा करणं. आणि काकांचा एक अस्मरणीय असा क्षण तो मी नक्कीच शेअर करतायत काका. तर स्वामींशी ते इतके जुळलेले आहेत की झोपेतनं आणि रात्रीतनं झोपताना फक्त स्वामीच दिसतात, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काहीच दिसत नाही. आणि काका असा एखादा क्षण शेअर करतील.
माझी पहिलीच भेट स्वामींची, म्हणजे मला स्वामी हे को- कोण आहे हे मला माहिती नव्हतं. मी जीवनाला वैतागून काम सोडून असंच भटकत होतो.
अरे थांबा ना दोन मिनिटं बाजूला तुम्हाला
बार्शीला.
झालं झालं, वर वर पण वाढ जात.
कर परत.